मित्रांनो, हर हर महादेव. आता तुम्हाला घेऊन आलेले आहे महाशिवपुराण, जो नाशिकमध्ये आहे सध्या. तर सर्वांना जय श्रीराम, हर हर महादेव. आप सभी को हमारे नाशिक परदेसी यूट्यूब चैनल पर स्वागत है. आप हमारे देश दुनिया के किसी भी कोने से वीडियो देख सकते हैं. इसलिए मैं आज दिखाने वाला हूँ नाशिक में, जो कि 18 तारीख तक कार्यक्रम चलने वाला है. और आइए अंदर चलता हूँ और आपको सुनाता हूँ मैं शिवपुराण. मित्रांनो, बघू शकता गेटवरती मस्त सो बनवलेलं आहे. अजून तयारी चालूच आहे अजून वरती. तर चला मग आता मधी चालू आणि तुम्हाला दाखवू महाशिवपुराण जे नाशिकमध्ये चालू आहे.
श्रद्धा वेगळी. लक्षात आहे, मी पूजा करू नका असं म्हणालो.
मध्ये आलेले आहे आपण आणि मध्ये सर्वात पहिले आपल्या भोलेनाथचं दर्शन झालं, त्याच्यानंतर नंदी आणि शिवलिंग तुम्हाला दाखवते.
गॉड ब्लेस you झालं जीबी GM GL.
हे बघू शकता तुम्ही.
आणि ते चिन्ह एक काय, ते पुतळावाला ते बारके बारके तोंड आहेत बघा, ते हसणार एक,
मध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता शिवलिंग आणि नंदी भोलेनाथचा एकदम दृश्य दिसतंय.
जीभ तोंडात घेतलेले. तुम्ही असे चिन्ह लोकांना वाटू हे तुमचं चिन्ह चांगलं नाही. ज्याला कळलं बोला, लय कुणाकडे? महादेवाकडे. लय कुणाकडे? लय कुठाने केलं की लय करतोय. मौत सबको आनी है, कौन इससे छूटा? मी मरणार आहे, तुम्ही कशामुळे सांगणार का? शिवपुराण असं सांगतं की ज्याने कोणी शिवपुराणाची कथा पूर्ण शांततेने ऐकली त्याचा मृत्यू जरी झाला तरी त्याची वस्ती कैलासातच होते. जन्मभर पाप करायचे हरामखोरासारखे, लास्टला पुन्हा काय त्या बापान जागा ठेवली तिथे. मी मरणार आहे. तुम्ही, मी एका गावात म्हणलं सगळे मरतात, एक जण म्हणलं मी मरूच शकत नाही. म्हणलं कसं काय? म्हणलं मी ग्रामपंचायतचा मेंबर. थोडं मोकळं बोलू. ज्यानं जास्त लीला केलेल्या असतात ना ते लीलावतीत मरतात. नाही कळालं, समजून घ्या, अत्यंत लक्ष देऊन ऐका. अरे मग पेटवायचं पहिल्याच दिवशी असतंय, पहिल्याच दिवशी नाही आल्यावर पुन्हा लोक म्हणतात मातीला हात लागला नाही, पुन्हा सावडून बी उपयोग नाही, डावळा खाऊन बी उपयोग नाही. मग पहिल्याच दिवशी पाहिजे माणूस जागेवर, तुम्ही लक्षात. आता अशी हजेरी लावा ना. आणि मी होतो तिथं. आणि कधी कधी तर काय होतं माहिती आहे का, माफी मागतो हा सगळ्याशी, भाऊ सगळे माझे नगरसेवक बांधव जेवढे आहे मी क्षमा मागतो, पण खरं खरं सांगतो काही काही जण कथेला येत नाही. हे बन के टूट जाते हैं, रब्बा मैं वही, रब्बा मैं वही.
बरं ते करतं कशासाठी? त्याला जेवायचं आहे, त्याचं घर त्याच्यावर चालतं. मग बाहेरून येणार हे झाडलं का रे? झाडलं साहेब, झाडलं. सांगू, एवढ्या बसणाऱ्या लोकांच्या पायाची धूळ तो झाडतो ना, तुम्ही लक्षात घ्या राजा हो, त्याच्यासारखा भाग्यवान जगात कोणी नाही मला. म्हणून माझी सवय अगोदर आलेल्या माणसाकडे कमी असते. सेवा कधी बी पॉवरफुल. आणि भगवान भोलेनाथाची सेवा तर अजून पॉवरफुल. भाऊ याच्यासारखा, गोविंद भाऊ दादा, याच्यासारखा साधा देव नाही. एकदा काय झालं वहिनी, सुनीत जमलो ऐकू येते का म्हणून हात वर करायला गेलं. <laughs> काय झालं तर 2-2:30 वाजता गेलं ते. इकडे लक्ष द्या माझ्याकडे, पाया पडतो तुमच्या सगळ्याच्या. 2:30 वाजता गेलं तर रात्री किती बोला ना, 2:30 किती? हा, आणि 2:30 वाजता गेल्याच्या नंतर ते गेलं होतं याच्यासाठी. ऐका, पाया पडतो ऐका, काय गरज नाही ना तोंड हाणून घ्यायची. हा, पाया काय पडत, कानाला काय तरी नाटक. थोडं जगा रे, चांगलं जगा. इथं हिशोब नाही द्यायचा, तिथं द्यावं लागतो महाराज. हा, तुम्हाला माझ्या गुरुजींचं एक मोठं वाक्य, गुरुजी म्हणायचे, ज्याला कुणाला असं वाटतंय आपण काही केलं तरी आपलं काहीच होत नाही, तर त्याला वंशासहित संपवायची देवाने तयारी केलेली असते. आता तुम्हाला वाटते आपल्या रग असते ना अंगात, रग असते. हा, सगळं मंदिर बघितलं ताई त्यांनी, कुठंच काय सापडलं. बायका सगळं मंदिर धुवून टाकतात त्या. एक लोटा जल, सगळं मंदिर स्वच्छ एकदम साफ. त्याला काय ते जेवायला मिळालं नाही. ते वर चढला, एका क्षणाचाही विचार नाही महाराज, असा विजाचा कडकडाट झाला. शूल निर्मूलनम शूलपाणी भजेहं भवानी. आले भोलेनाथ. बेलाची लाख लाख पानं माझ्या अंगावर टाकणारी भेटली, पण सर्वस्व माझ्यावर समर्पित करणारा तूच भेटला.
म्हणजे किती सरळ आहे, लक्षात, इतकं सरळ आहे ते. पण एकदा सरळ सरळ वक्र झालं ना तांडवच आहे पुन्हा. हा हा तो करुणावतारम आहे. तुमच्या लक्षात आलं, 2 वर्षाआधी कोरोना होता बघा, तेव्हा तीच आहे ती. त्याच्या मनात आल्यावर कोणालाच वाचू द्यायचं नाही. हा आता लोक लय खुश आहेत, आम्ही कोरोनात वाचलो. आता जेवढे वाचले होते तेवढ्याचे आधार कार्ड घेतले त्यांनी. जर तुम्ही चांगले नाही वागले तर याचं मला विस्तृत वर्णन ऐकायचं आहे. यापासून परावृत्त करणारं एकच पुराण आहे विश्वामध्ये, त्याचं नाव शिवपुराण आहे. हे शिवाला संतुष्ट करणारं पुराण आहे, परमपवित्र, सर्व मनोकामना पूर्ण करणारं. मी तुला आता सांगतो, तू नीट लक्ष देऊन ऐक. असं सांगताना एक कथा सांगितली त्यांनी. देवराज नावाचा एक ब्राह्मण होता. इकडे लक्ष द्या प्लीज, पाया पडतो, लक्ष द्या ताई, लक्ष द्या. देवराज नावाचा एक ब्राह्मण आहे, भिल्लाचं गाव आहे. अत्यंत तो ब्राह्मण दरिद्री आहे, मतिमंद आहे, कर्मभ्रष्ट आहे, महापापी आहे, स्नान संध्या करत नाही, देवपूजा करत नाही, दुष्ट कामं करतो, लोकाला गोड बोलतो, फसवतो, त्यांचे पैसे हिसकावून घेतो आणि मग ते चांगलं वागत नाही. ऐका, खूप लक्ष देऊन ऐका. आता जे आज आलेत ना ते 7 दिवस उगा हाय काय करू नका. हो, मला काय करायचं पुन्हा चांगलं मारणार नाही तुम्ही, हेच जा कथेला. हो, काय जण म्हणतात आज संडे होता ना, मग ऐकून घेतली. तू काय जागीरदार आहे तू. मग त्यानं जर तुला म्हणलं ना आज सॅटरडे चल, एक लक्षात घ्या, सोपं सांगू का राकेश भाऊ, सांगा बरं तुम्ही सगळे जे मोठे मोठे लोक आहे सांगा मला, सांगा 10,000 किलोमीटर गाडी झाल्यावर सर्व्हिसिंगला लावावं लागते की नाही? बोला रे, मारता रे तुम्ही, लावावं लागते की नाही? मग मला सांगा 10,000 किलोमीटरला गाडी सर्व्हिसिंगला लावावं लागते, तशी ही गाडी आहे ना वर्षात एकदा तरी सर्व्हिसिंगला लावायचा 7 दिवस. फ्रेश आहे का? देवराज अत्यंत वाईट आहे. दैववश फिरत असताना प्रतिष्ठान नावाच्या नगरीमध्ये तो आला. आणि प्रतिष्ठान नगरीमध्ये आत्ता बी बघा तुम्ही, काही जण भाऊ गोविंद भाऊ असे चालता चालता फिरत असतात आणि हे आवाज चांगला ऐकला की मध्ये येऊन बसतात, बरोबर? तसं तो दैववशात असा फिरत फिरत तो देवराज प्रतिष्ठानपूरमध्ये चाललेली कथा शिवपुराणाची तो तिथं ऐकायला गेला. एक दिवस त्याला आवडली, मंडपातच झोपायचा, पुन्हा तिथंच जेवायचा, तिथंच राहायचा. पण परिणाम असा झाला, चौथ्या पाचव्या दिवशी ती मरून गेलं कथेत.
आरती तुकाराम तुका फुलविले जन्म तुकासी आले म्हणून रामेश्वरे कोणी मस्तक ठेविले आरती तुकाराम.